जालना शहरामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस, अनेक घरांमध्ये घुसले पावसाचे पाणी. महानगरपालिकेच्या पथकाकडून अनेक घरांची पाहणी सुरू. जालना शहरात रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसाने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. सलग पाच ते सहा तास मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे शहरातील अनेक भागांमधील घरांमध्ये पाणी शिरलं आहे. यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं असून घरातील संसारोपयोगी साहित्य भिजल्याने नागरिकांचे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत जालना शहर महानगरपालिकेची विविध पथके शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये नुकसानीची पाहणी करत आहेत. याच पाहणी मोहिमेत रेल्वे स्टेशनजवळील साठेनगर भागातही घरामध्ये पाणी शिरल्याचं निदर्शनास आलं आहे. मनपाच्या अतिरिक्त सहाय्यक आयुक्त प्रियांका चव्हाण यांच्या पथकाने या भागाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी बोलताना प्रियांका चव्हाण यांनी सांगितलं की कमी वेळेमध्ये प्रमाणापेक्षा अधिक पाऊस झाल्यामुळे आणि नाले तुडुंब भरल्यामुळे पावसाचं पाणी लोकांच्या घरामध्ये शिरलं आहे. पालिकेकडून तात्काळ उपाययोजना करण्यात येत असून कर्मचाऱ्यांच्या मदतीने साठलेल्या पाण्याचा निचरा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या नैसर्गिक आपत्तीतून मार्ग काढण्यासाठी मनपा प्रशासन नागरिकांना आवश्यक ती मदत पुरवत असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य नियोजन करण्याचं आश्वासनही देण्यात आलं आहे.
रातपासून पाण्यातच उभे आहेत आम्ही, पाण्यातच. रातपासून खाणं पिणं सगळं अनाज पाणी सगळा नाश झालाय आमच्या कागदपत्राचा सगळा नाश झालाय लगे लई. घरात साप घुसायला लागलेत, पण का खाली साप गेला लय मोठा.
नाही नाही,
रातपासून भ्यावा भ्यावा आम्ही उंचीच आहेत लगे रातपासून.
किती पाणी, कसं काय,
लहान लेकरू आहे घरामध्ये, पाणी गेलं त्याच्या अंगावर. रातच्याच लगे घाई घाई उठलो तसंच पलकार गोदड्या टाकल्या, सगळ्या भिजल्यात आमचं सगळ्या गोदड्या गादड्या, अंगावर काय नाही, आम्हाला कपडा सुद्धा नाही लगे घालायला.
झोप नाही, काय नाही,
सगळे सगळे भिजून लगे ओलं चिमचिम झाले.
जेवण नाही, काय नाही, अजून तर काहीच नाही.
पाणी उपसू उपसू आम्ही रात्रपासून पाणी उपसायला, पण ते पाणी काय कमी व्हायला, जास्त जास्तच व्हायला घरामध्ये.
अरे पाणी जादा यायला तिकडून यायला ना बाई ते.
हो ना, रातपासून उंचीच आहेत लेकरं बाळ, खाणं नाही पिणं नाही, आता नको आम्हाला काहीच नाही. मरणाची दैन झाली आमच्यावाली. रातपासून पाणी पाणीच आहे सर घरात. हे काय पुरे आमचे भांडे, हे बाई हे हे भांडे, हे बाई हे हे भडा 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 उतळा पड्यावानीच पडली लगे ही. काहीच नाही, ते कागद सरे भिजले, ते पलंग हे कपडे.
अ, आपण बघतोय काल रात्री अ, जालना शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जो अ, खूप जास्त पाऊस झालेला आहे कमी वेळेमध्ये, त्यामुळे पूर्ण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं आहे. तर अ, त्या एरियाची पाहणी आज अ, माननीय आयुक्त संतोष खांडेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण टीमकडून करण्यात येत आहे. अ, आमची टीम जी आहे ती नवीन जु- जुन्या जालन्याची पाहणी करत आहे. यामध्ये आम्ही अ, सकाळपासून भाग्यनगर, अ, रेल्वे पूल, अ, बाकीचा एरिया बघितला आहे. भोईपुरामध्ये गेलो, आता आम्ही साठेनगरमध्ये आलेलो आहे. इथे बऱ्यापैकी कॉमन प्रॉब्लेम हाच आहे की नाल्यामध्ये ज्या प्रवाहाने किंवा ज्या वेगाने पाणी जात आहे किंवा ज्या क्वांटिटीने पाणी जाते त्यापेक्षा जास्त क्वांटिटीने आपला पाऊस झालेला आहे आणि त्यापेक्षा जास्त क्वांटिटीने पाणी बाहेर आहे. त्यामुळे एक दोन तीन तास जर पाऊस नाही झाला तर अ, सगळं क्लिअर होऊन जाईल. आणि जिथे जिथे आव- आवश्यक आहे अशा नाली क्लिअर करण्यासाठी पण मी अ, स्वच्छता निरीक्षकांना आदेश दिलेले आहेत.
आपलं काही कर्मचारी योजना करण्यासाठी लागलेलं आहे का?
हो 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 अ, नाली साफ करण्यासाठी बऱ्याच जणांना आम्ही लावलेलं आहे. जिथे जिथे पाणी जाम झालेलं आहे आणि नालीमध्ये कचरा असल्यामुळे जिथे अडवणूक होते पाण्याची, तिथे आम्ही साफ करण्याचे निर्देश दिलेले आहेत.